Tiwsa येथे तिवसा तालुका काँग्रेस कमिटी, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर मित्र मंडळ, तिवसा शहर महिला काँग्रेस समिती, तिवसा काँग्रेस समिती, युवा काँग्रेस कमिटी आणि NSUIच्या संयुक्त विद्यमानाने बैलपोळ्याच्या सणानिमित्त 4 सप्टेंबर रोजी महिला बैलपोळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, आमदार यशोमती ठाकूर प्रामुख्याने उपस्थित होते. येथील देवराव दादा हायस्कूलच्या प्रांगणात या महिला बैलपोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात 300 पेक्षा अधिक महिला आपल्या बैलजोडीसह सहभागी झाल्या होत्या. या बैलपोळ्यासाठी विविध आकर्षक बक्षीसही ठेवण्यात आली होती. यावेळी बैलजोड्यांवर विविध सामाजिक संदेश देण्यात आले होते. या बैलपोळ्याच्या माध्यमातून प्रथम येणाऱ्या बैलजोडीला 25,000 रुपयाचे बक्षीस, तर द्वितीय बैलजोडीला 15,000 रुपयाचे, तर तृतीय बैलजोडीला 11,000 रुपयाचे, चतुर्थ बैलजोडीला 7,000 रुपयाचे, तसेच उपस्थित इतर सर्व बैलजोड्यांना 500 रुपये प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. यावेळी सामाजिक संदेश देणाऱ्या बैलजोड्यांना 5,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह प्रोत्साहनपर म्हणून देण्यात आले. यामध्ये उत्कृष्ट सामाजिक संदेश देणारी बैलजोडी, लोकशाही आणि संविधान वाचवा संदेश देणारी बैलजोडी, वाढती बेरोजगारी संदेश देणारी बैलजोडी, वाढत्या महिला अत्याचाराबाबत संदेश देणारी बैलजोडी, सरकारच्या चुकीच्या ध्येय धोरणांचा संदेश देणारी बैलजोडी, शेतकऱ्यांना सरकारकडून अपेक्षित असलेल्या मागण्यांचा संदेश देणारी बैलजोडी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसल्याच्या व्यथा सांगणारी बैलजोडी, अशा विविध संदेश लिहिलेल्या बैलजोड्यांनी यावेळी हजेरी लावली होती. यावेळी संस्कृती आणि परंपरा जपणाऱ्या शेतकरी आणि महिला शेतकऱ्यांचा सन्मानही करण्यात आला. या बैलपोळ्यात पेरणी ते कापणी ही सर्व कामे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेत समाविष्ट करावीत, महिला शेतकरी नावाचा गट तयार करून महिलांना मशागतीसाठी बिनव्याज कर्ज उपलब्ध करून द्यावे, एकल महिलांना शेती करण्यासाठी एकरी 20,000 रुपये अनुदान द्यावे, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी महिला पोळ्याला अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, कल्पना दिवे, हरी मोहोड, पुष्पमाला ठाकूर, दिलीप काळबांडे, कांचनमाला गावंडे, वैभव वानखडे, मुकुंद देशमुख, योगेश वानखडे, सतीश पारधी, प्रिया विघ्ने, जयवंत देशमुख, गजानन राठोड, सुरेश साबळे, आकांक्षा ठाकूर, सेतू देशमुख, संजय नागोने, रमेश काळे, मोहन वानखडे, रुपाली काळे, शिल्पा हांडे, अब्दुल सत्तार, संदीप आमले, मुकुंद पुनसे, किसन मुंदाने, अभिजित बोके, अमर वानखडे, जयश्री वानखडे, शैलेश काळबांडे आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramchand Mundane, The Sting Operation News, Tiwsa.